मित्रांनो, आपल्या राज्यातील महिला आयोगाचे प्रमुखपदी कोणत्याही राजकीय पक्षाशी व राज्यात दहशत निर्माण करणाऱ्या व्यक्तीशी संबंधित नसावा, तसेच स्वतः भ्रष्टाचारी देखील नसावा. कोणाच्याही दबावाखाली त्यांनी निर्णय घेता कामा नये. चुकीचे अर्थात पीडितेच्या विरोधात कागदपत्रे पुढे सरकवता कामा नये. उलट राज्यातील नराधमाकडून पीडित मुलींना व महिलांना एका वर्षात न्याय मिळण्याची व्यवस्था महिला आयोगाने कायदेशीररित्या करून द्यावी, तरच राज्यातील पीडित जनता महिला आयोगाकडे धाव घेतील. कारण राज्यात सतत कोठे ना कोठे महिलावर, मुलीवर अत्याचार होतोच आहे. महिलांना सक्षम करण्याचा देशाचे उद्दिष्ट असताना त्यांच्यावर अन्याय होतो कसा आहे? अशा नराधमांना लवकरात लवकर शिक्षा द्यायला हवी. परत असा नराधम जन्म घेता कामा नये. अन्यथा इतर धर्माप्रमाणे आपल्याही महिलांकडे शस्त्र देऊन त्यांना खऱ्या अर्थाने अधिक सक्षम करावे. अन्यथा या विषयाचे स्वतंत्र अतिजलद न्यायालय महिला आयोगाच्या शिफारशीने निर्माण करून द्यावे, जसे अनेक विषयांचे स्वतंत्र न्यायालय आहे. अन्यथा सर्वसामान्य जनतेला, मग ती पुरुष असो वा महिला, स्वखर्चाने वर्षानुवर्षे कोर्टाच्या पायऱ्या चढणे आहेच. मग न्याय मिळो वा ना मिळो, निकालाच्या प्रतीक्षेत पीडितांचा अंत झाला तरी चालेल. कारण माझ्या आयुष्यात एकाही बलात्कारी नराधमाला फाशीची शिक्षा झाली आहे असे ऐकण्यात अद्याप आले नाही. याला एकमेव कारण म्हणजे आपल्या देशातील वकिली व्यवसाय. कारण यांच्यावरच न्यायाधीशांचा निकाल अवलंबून असतो किंवा कोणाच्या दबावाखाली अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो. मग जनता कितीही ओरडो. म्हणूनच म्हटले जाते की सर्वसामान्यांनी पोलीस ठाण्याची व कोर्टाची पायरी कधी चढू नये. याही पलीकडे जाऊन मी असे म्हणेन की राजकारणाची पायरी देखील कधी चढू नये. असे कर्म सर्वसामान्यांनी करावे. ज्याचा कोणी नसतो त्याचा ईश्वरच असतो. म्हणून त्याला ओळखा, त्याला समजा, त्याला आपले सर्व काही माहीत आहे. त्याला सांगण्याची गरज नाही. फक्त त्यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, आपले सर्वस्व त्याला अर्पण करा. मग पहा त्याचा चमत्कार. गुन्हेगाराला शिक्षा व आपल्याला न्याय मिळालाच म्हणून समजा. त्यांनी आपल्याला वचनच तसे दिलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.